Nikhil Sheth, hotel तर खतरनाक दिसतंय. यांचं मेनू कार्ड आहे भावांनो, बघून घ्या. तर भावांनो, मस्तपैकी चिकन थाळी आली आहे. चिकन थाळीमध्ये त्याच्यावर मिरची मारून दिलेली कधी पाहिली का या हॉटेलमध्ये? बघा, मिरची मारून द्यायचं वरून. इथं खुर्च्या बघा कशा आहेत, ड्रमच्या खुर्च्या. जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका व्हिडिओमध्ये. आज मस्तपैकी रस्सा भाकरी खाण्याचं नियोजन झालं, तर आम्ही आलोय भावांनो, आता चाललोय आम्ही तारा हॉटेलला, जे की आहे उरुळी कांचनमध्ये. एकदम गावरान पद्धतीने बनवलेलं चुलीवरचं झणझणीत. आता लय वेळा लय ठिकाणी खाल्लंय मी, गावकरीला खाल्लं, बऱ्याच ठिकाणी खाल्लं. बघा आता इथं आहे ना, आम्ही आहे हायवेला. हा पेट्रोल पंप आहे, साखरेचा पेट्रोल पंप उरुळी कांचनमधला. बघा पुढं उरुळी कांचन आहे आणि इथून जाणार डेव्हलपर्स, इथून आतमध्ये जायचंय तारा हॉटेलला. बघा उरुळी एक किलोमीटर राहिली इथून. हा पेट्रोल पंप आहे, त्याच्या बरोबर समोर इथून तारा हॉटेलला जायचं आहे आपल्याला. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा आता भावांनो. इथून आलं ना हायवेनी, सरळ रोड आहे बघा, इथं कच्च्या रोडनी आतमध्ये जायचंय. आपला उरुळीमधला एक मित्र आहे, त्यांनी सांगितलं मला तारा हॉटेलला जा, एक नंबर क्वालिटीचं जेवण आहे भावांना तिथं. बऱ्याच हॉटेलला जावं जा गेलो मी आतापर्यंत, पण वेगवेगळे हॉटेल ट्राय करणं पण पाहिजे, वेगवेगळी टेस्ट पण केली पाहिजे. आता पुढं आल्यानंतर ना लगेच इथं बोर्ड आहे का इथं, हॉटेल कांचन तारा. हो का, कॅनलच्या रोडनी सरळ जायचं. व्हिडिओ चालूच ठेवला तुम्हाला रस्ता सापडण्यासाठी लगेच. हायवे पासून किती दोन मिनिटाचं पण अंतर नाहीये. भावांनो आम्ही आला तर हॉट आतमध्ये हॉटेल आहे, एकदम खतरनाक हॉटेल दिसतंय बरं का आतमध्ये गेल्यानंतर. बघू आता आपण आतमध्ये जाऊन. उरुळीतून एक दोन दोन किलोमीटर दोन मिनिटं लय झाले आतमध्ये जायला. काय आतमध्ये हॉटेल आहे, आतमध्ये जाऊन बघू आपण. तिथले कार्यकर्ते निखिल शेठ आलेत. निखिल शेठ, हॉटेल तर खतरनाक दिसतंय. रात्री रात्री अकरा नंतर हॉटेल बंद राहील, पार्किंग रात्री अकरा नंतर बंदच राहतं. आईला हॉटेल खतरनाक दिसतंय लागा राव. निखिल शेठ आलेत, आम्हाला माहीत नव्हतं, त्यांनीच आम्हाला सांगितलं हॉटेल ताराला या म्हणून. अरे बापरे, खतरनाक आहे राव, खतरनाक व्ह्यू आहे. कॉटेज, इकडे कॉटेज आहे का? एक नंबर. इकडे कॉटेज आहेत आणि इकडं असं झाडाखाली बसून.
खतरनाक आहे एकदम, साधीच पद्धत आहे, पण आता क्वालिटी चेक करू आपण, क्वालिटी कशी आहे. बघा इकडं अशी बैठक आहे यांची, यांचं मेनू कार्ड आहे भावांना, बघून घ्या. हॉटेल तारा फॅमिली रेस्टॉरंट,
पत्ता सांगा.
उरुळीपासून फक्त दोन मिनटं लय झाली यायला. तुम्हाला मी ॲड्रेस सांगितला आहे सगळा. हो काय यांच्याकडे थाळी, खेकडा थाळी पण आहे,
मच्छी थाळी स्पेशल.
मच्छी थाळी, मटन थाळी स्पेशल. आता आल्यानंतर आपण टेस्ट करू. बघा बालाजी मोटर्सच्या मागे, उरुळी कांचन, पुणे सोलापूर रोड. संपर्क बघा, नंबर पण आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. चिकन थाळी स्पेशल आम्ही मागवले, चिकन थाळी स्पेशल. सगळे मेनू आहे त्यांच्याकडे, तंदूर बेंदूर, व्हेज पण आहे.
त्या दिवशी व्हेज खाल्ला आम्ही.
निखिल शेट इथं सारखे येतात, त्यामुळे त्यांनी इकडं आणले आम्हाला. म्हणले एकदा ट्राय करा इकडं, एक नंबर वाटेल तुम्हाला. आता बघू, आता आल्यानंतर टेस्ट करू, मग तुम्हाला दाखवतो. बघा एकदम झाडाखाली बसलो आम्ही. आता इकडं बघा झाड आहेत, इथं असं बा हे गेलंय, लाकडाचं आहे काही, लाकडाचंच डायरेक्ट लाकडाचंच आहे,
हा, गारवा हवा.
एकदम थंड हवेल ठिकाणी. बघा
स्पेशल चिकन.
तीन स्पेशल चिकन थाळी, भाकरी भाकरी मस्त पापड सांगितलं तर पापड आलंय.
रोटी ले कि उसके साथ भाकरी? रोटी सांगा, रोटी. रोटी कडक लागते.
रोटी का? तुम्ही बाकीच्या हॉटेलमध्ये कांदा लिंबू पाहिला असेल, टोमॅटो पाहिला असेल, काकडी पाहिली असेल, पण त्याच्यावर मिरची मारून दिलेली कधी पाहिली का? या हॉटेलमध्ये बघा मिरची मारून द्यायचं वरून, कांदा लिंबू काकडी टोमॅटो सगळं आहे सॅलेडमध्ये. तेव्हा मिरची मारून दिली मस्त मसाला मारून. तर भावांनो मस्तपैकी चिकन थाळी आली आहे. चिकन थाळीमध्ये मला भाकरी फ्राय आलंय, आळणीचे पीस आलेत, मस्तपैकी रस्सा आलाय, अंड पण बॉईल करून दिलंय, जिरा राईस आलाय आणि रायता, कोशी कोशिंबीर सॉरी. आणि हे मस्तपैकी आता आपण टेस्ट करूयात. चुलीवरच्या भाकरी दिसत्या निखिल शेट, टेस्ट करूयात मस्तपैकी. गरम गरम रस्सा आहे, मस्त आहे. थोडं मीठ कमी फक्त, ओके विषय काय नाही. फ्राय मधला पीस ट्राय ट्राय करू आपण, मस्त आहे. फ्रेश चिकन आहे, लगेच कळतं.
खतरनाक काकडी, अंडा पण दिलाय बॉईल करून. एक नंबर आहे भावांनो. सगळी थाळी संपवतो आता. तुम्ही पण एकदा नक्की हॉटेलला व्हिजिट द्या. आता परत बघ काय मागवलं तर परत तुम्हाला सांगतो. आणि थाळी अनलिमिटेड आहे, भाकरी रस्सा किती पण घ्या, अनलिमिटेड. बघू आता परत काय मागवलं तुम्हाला परत दाखवतो. आता थाळी संपवतो सगळे पहिल्यांदा. एक नंबर. हो का, ही दोघं आपल्याला सर्व करतात. एक नंबर माणूस आहेत. एक नंबर सगळे डिश आपल्याला बनवून दिलेत दादांनी. इकडे निखिल शेटचं चाललंय दाबून. निखिल शेट लाजू नका, दाबून आणा. बघा बाबांनो, मस्त पैकी पीस बीस खतरनाक प्रॉपर शिजलंय आणि फ्रेश चिकन. हा का, मसाला बिसाला मारून सॅलेड. इकडे काला चुरून हाणतोय मी दाबून. दोन वाट्या थांबल्या तिकडं. हॉटेलला एकदा नक्की आहे भावांनो, एक नंबर. भावांनो मस्त शेवट थम्सअप घेतली, मस्त भाकरी बिकरी आणल्या, दोन भाकरी आणल्या चुरून, मस्त थम्सअप. <clears throat> बरं वाटलं दादा, एकदम मस्त वातावरण आहे. बघा शेजारी दोष आहे इथं, इथं शेजारी दोष आहे, रानात आहे, रानात आहे सगळं. का झाड आहे बडं,
एक नंबर.
एक नंबर आहे भावांनो. आता थम्सअप पितो, अजून बघू पुढं काय होतं अजून. इथं खुर्च्या बघा कशा आहेत, ड्रमच्या खुर्च्या इथं बनवलेल्या. इकडे लाकडाचं झाडाखाली या काय टेबलला मी जेव्हा बसलो होतो आता. कसं काय खतरनाक. तर भावांनो आता जेवण वगैरे झालंय, मस्त थम्सअप वगैरे घेऊन थाळी पण अख्खी संपवली. एक नंबर क्वालिटी थाळी आहे भावांनो, तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट द्या. मस्त हॉटेलचा ॲम्बियन्स पण मस्त आहे. बघा असं झाडं बिडं झाडापाशी असं इकडं रानात हॉटेल आहे, एक नंबर आहे. तुम्ही पण एकदा नक्की या. या ठिकाणी आता ब्लॉग एंड करतो. आता घरी जाणे का डायरेक्ट का बी सोने का, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.